शेतकऱ्यांना कर्जमाफी झालीच पाहिजे, शेतकरी विरोधी शासनाचा धिक्कार असो, अतिवृष्टीच्या पिकांचं नुकसान भरपाई त्वरित जमा करा अशा घोषणांनी तहसील कार्यालय दणाणून निघाले. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी कोरडगावचे लोकनियुक्त सरपंच भोरू मस्के यांच्या नेतृत्वाखाली पाथर्डी तहसील कार्यालयात मोर्चा काढून तहसीलदार उद्धव नाईक यांना निवेदन देण्यात आलंय. कोरडगाव येथील नाणी नदीवर नवीन पूल बसविण्यात यावा, अतिवृष्टीमुळे व्यावसायिकांचं झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई मिळावी, सुसरा रोडचं काम जलद गतीनं व्हावं, औरंगपूर बंधाऱ्याची त्वरित दुरुस्ती करावी, परिसरातील शेतकरी आणि नागरिकांच्या विविध मागण्यांचं निवेदन तहसीलदार उद्धव नाईक यांना देण्यात आलं. यावेळी सरपंच भोरू मस्के म्हणाले की मागील एक महिन्यांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीमुळे ग्रामीण भागातील शेतकरी पूर्णपणे उद्ध्वस्त झालाय. या भयानक अतिवृष्टीमुळे गुरे, जमिनी सर्व वाहून गेलेत. गेल्या पन्नास वर्षात असा पाऊस झाला नव्हता. शासनानं दिवाळीपूर्वी मदत देण्याचं जाहीर केलं, मात्र दिवाळी होऊन चार दिवस झाले तरी कोणतीही मदत मिळाली नाहीये. शासनानं त्वरित मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, तसेच कोरडगाव परिसरात अनेक नागरी समस्या आहेत, त्याचे त्वरित निवारण करावे असे मस्के म्हणाले. यावेळी विविध मान्यवरांची भाषणे झाली. कोरडगावचे उपसरपंच प्रताप देशमुख, काकासाहेब देशमुख, शिवसेनेचे अंबादास आरोळे, नवनाथ चव्हाण, माजी नगरसेवक तुकाराम पवार, नंदकुमार डाळिंबकर, रमेश जोशी, उद्योजक लहू पवार, खरचे सरपंच दादासाहेब किलबिले, तोंडोळीचे उपसरपंच सतीश वारुंगळे, कळसपिंपरेचे माजी सरपंच बद्रीनाथ येडे, कोळसांगवीचे माजी सरपंच दगडू धनवडे, कोरडगावचे उपसरपंच प्रताप देशमुख, चांदगावचे सरपंच रणजित बांगर, कोळसांगवीचे चेअरमन भाऊसाहेब घुले, ग्रामपंचायत सदस्य अनिल ससाणे, नागनाथ वाळके, जालिंदर मुखेकर, स्वराज बोंद्रे, प्रकाश फुंदे, युनुस शेख, सुरेश जाधव, गणेश कावळे, सुरेश जाधव, अंबादास माळी, अविनाश घुले, योगेश गीते आदींसह मोठ्या संख्येनं परिसरातील नागरिक आणि शेतकरी उपस्थित होते.